शिळफाटा ते घनसोली bullet train टनलचा ब्रेक थ्रू झालाय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव त्यावेळी उपस्थित होते. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव घनसोलीमध्ये उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये टनलचा हा ब्रेक थ्रू या ठिकाणी झाला आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली. शिळफाटा ते घनसोली bullet train टनलचा ब्रेक थ्रू आज झालेला आहे. ही दृश्य आपण बघतोय त्या ठिकाणची. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव सुद्धा यासाठी उपस्थित होते.
महाराष्ट्र में जब तक ठाकरे जी की सरकार थी, परमिशन दिया नहीं था, उसके कारण जो पूरे प्रोजेक्ट में देरी हुई, वो देरी को भी मेकअप करने में लगे हुए हैं, कैसे जल्दी से जल्दी काम कंप्लीट करें। ओवरऑल साथियों, इस प्रोजेक्ट के बनने से मुंबई अहमदाबाद bullet train में माननीय प्रधानमंत्री जी का जो संकल्प है, उससे मुंबई से अहमदाबाद की यात्रा हम सब के लिए कंफर्टेबल 2 घंटे 7 मिनट की यात्रा हो जाएगी।
केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक अतिशय महत्त्वाचा असलेला bullet train प्रकल्पाचं काम जे आहे ते प्रगतीपथावरती सुरू आहे. ते काम आता घनसोलीपर्यंत आलेलं आहे. आज घनसोलीच्या बोगद्याचं जे आहे ते ब्रेक थॉट होणार आहे. घनसोली आणि शिळफाटा दरम्यान 5 किलोमीटरचा बोगदा जो आहे तो पूर्ण झालेला आहे. मुंबई अहमदाबाद bullet train प्रकल्पासाठी हा महत्त्वाचा बोगदा जो आहे तो मानला जातोय. हा NATM बोगदा सुमारे हा 5 किलोमीटरचा लांबीचा आहे आणि BKC आणि शिळफाटा दरम्यान 21 किलोमीटरच्या समुद्रखालच्या बोगद्याचा हा जो आहे तो भाग आहे, ज्यामध्ये ठाणे खाडीच्या खाली 7 किलोमीटर मार्गाचा समावेश आहे. खाडीच्या खाली 7 किलोमीटर मार्गाचा समावेश असल्याने या विभागातील NATM द्वारे बोगद्याचे काम जे आहे ते 2024 मध्ये 3 ओपनिंगद्वारे सुरू करण्यात आलेले होते आणि सलग बोगद्याच्या पहिल्या 2.7 किलोमीटर भागाचे पहिले ब्रेकथ्रू जे आहे ते 9 जुलै 2025 रोजी झालेले होते आणि या ब्रेकथ्रूसह सावली शाप पासून शिळफाटा येथील बोगद्याच्या पोर्टलपर्यंत 5.881 किलोमीटरचा लांबीचा हा सतत बोगदा जो आहे तो पूर्ण आता तयार झालेला आहे. थोड्याच वेळात रेल्वे मंत्री वैष्णव यांच्या उपस्थितीत ह्या बोगद्याचा ब्रेक थ्रू जे आहे ते होणार आहे आणि त्यानंतर रेल्वे मंत्री पत्रकारांना संबोधित करणार आहे आणि या संपूर्ण प्रकल्पाची माहिती किंवा ह्या प्रकल्प किती प्रगतीपथावरती आले ह्याची सविस्तर माहिती जी आहे ती रेल्वे मंत्र्यांकडनं मिळणार आहे. त्यामुळे संदीप सर, निकेश शार्दूल, pudhari news, Navi Mumbai.